बिहारच्या सीतामढी जिल्ह्यात राहणारा मोहम्मद इरफान, वय वर्ष 34, हा जिल्ह्यातील रॉबिनहूड म्हणून ओळखला जायचा. बिहारमधून शेकडो किलोमीटरचा प्रवास करून मोहम्मद इतर राज्यांमध्ये घरफोडी करण्यासाठी जात असे. नुकतीच कोची येथे एक घरफोडी केल्यानंतर त्याला अटक करण्यात आली आहे. तत्पूर्वी त्याने गुगलवर कोचीमधील उच्चभ्रू वस्ती असा कीवर्ड टाकलेला होता. यानंतर तो पानमपल्ली भागात घरफोडी करण्यासाठी आला. केवळ स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने मोहम्मदने दोन घरांमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला यश आले नाही. तिसऱ्या घरात तो यशस्वीपणे आत शिरला आणि रुपये 1 कोटी किमतीचे सोने व हिऱ्यांचे दागिने घेऊन तो बाहेर पडला. मोहम्मद इरफान सीतामढीमध्ये रॉबिनहूड म्हणून ओळखला होता याची माहिती त्याला माहीत नव्हतं. कोचीमधील ज्या घरात तो चोरी करत होता ते घर रॉबिनहूड चित्रपट दिग्दर्शकाचेच आहे. प्रसिद्ध मल्याळम चित्रपट दिग्दर्शक जोशी यांनी 2009 साली पृथ्वीराज सुकुमारन यांना घेऊन रॉबिनहूड हा चित्रपट तयार केला होता. हा चित्रपटही अशाच एका चोराची कथा सांगणारा होता.